वस्तू सुद्धा महादेव अतिशय व्यवस्थित जपून ठेवत होते. का सतीने त्या वस्तू माहेराहून आणलेल्या होत्या, त्या वस्तूंची काही तोडफोड व्हायला नको याच्याकडे महादेव कटाक्षाने लक्ष देत होते. लग्न झालं की वडील आपल्या मुलीच्या सुख सुविधेसाठी वेगवेगळ्या वस्तू देत असतात. त्या वस्तूंना काय म्हणतात तुमच्याकडे? अंधन. अनेक वस्तू त्या ठिकाणी आई वडील आपल्या मुलीला त्या ठिकाणी देत असतात. मुलगी त्या वस्तू घेऊन येत असते, परंतु त्या वस्तूंमध्ये जर मुलाकडच्या लोकांनी मुलीकडच्यांची इच्छा नसतानाही जर काही वस्तूची मागणी केली, ज्याला हुंडा म्हटलं जातं, आणि इच्छा नसतानाही बापाने आपल्या मुलीच्या सुखासाठी जर हुंडा दिला आणि तो हुंडा घेऊन जर मुलगी नांदायला आली आणि भरपूर वस्तू सगळं काही घेऊन आलेली असेल, तर त्या ठिकाणी ती मुलगी लगेच म्हणते, हे जेवढंही आहे ना तेवढं माझ्या वडिलांच्या घरून आणलेलं आहे. कॉटही वडिलांच्या घरून आणलेला आहे, फ्रीजही तिथूनच आणलेला आहे, कूलरही तिथलंच आहे, म्हणून कूलरची दिशा माझ्याकडेच केली पाहिजे. थोडा जरी जास्त त्रास झाला तरी ती मुलगी लगेच म्हणते, जास्त आवाज करू नका, तुमच्या अंगावरचे कपडे सुद्धा माझ्या वडिलांनी घेतलेले. याच्यामुळे आपल्या पत्नीने सासरवाडीतून म्हणजे मुलाच्या सासरवाडीतून म्हणजे तिच्या माहेराहून काहीही न आणलेलंच बरं असतं. सासरवाडीतून आणलेल्या वस्तू ह्या त्रासदायक असतात, म्हणजे पत्नीने माहेराहून आणलेल्या वस्तू ह्या त्रास देणाऱ्या असतात. ती संपत्ती जरी असेल तरी ती संपत्ती कधीही सुख प्रदान करत नाही. पत्नीने माहेराहून आणलेल्या सुख सुविधांच्या वस्तू सुद्धा कधीही समाधान देऊ शकत नाही. याचे उदाहरण महाभारतामध्ये आलेले आहेत आणि रामायणामध्येही आलेले आहेत. गांधारीचं लग्न झालं धृतराष्ट्राबरोबर आणि गांधारी येत असताना स्वतःच्या भावाला घेऊन आली आणि भावाला आणल्यानंतर त्या शकुनीने संपूर्ण कौरव पक्षाचा कसा विनाश केलेला आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. रामायणामध्ये उदाहरण आलेलं आहे की कैकेयी सुद्धा विवाह झाल्यानंतर माहेराहून एक दासी घेऊन आली, जिचं नाव होतं काय? मंथरा.
आणि त्या मंथरेमुळे कशा पद्धतीने त्या ठिकाणी रामायण घडलेलं आहे सगळ्यांना ज्ञात आहे. म्हणून माहेराहून आणलेल्या वस्तू आणि माहेराहून आलेली व्यक्ती ही जास्त वेळ पतीच्या घरी ठेवणं सुद्धा चुकीचं असतं. जरी शालक कितीही प्रिय वाटत असला तरी शालकला कधीही घरी ठेवून घ्यायचं. थोडे दिवस पाहुणे चांगले वाटतात, जास्त दिवस पाहुणे बरे वाटत. म्हणून त्या ठिकाणी सुख सुविधाच्या वस्तू महादेव जपणूक त्याची करतायत. पण देवी सतीला आनंद व्हावा याच्यासाठी सतीला वेगवेगळ्या ठिकाणी फिरवायला नेतायत. वेगवेगळ्या प्रकारचे व्यंजन, वेगवेगळ्या प्रकारचे अलंकार, आभूषण, सर्व सुख सुविधा महादेवाने पुरवलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर एक दिवस महादेवाच्या समोर देवी सती बसल्या आणि देवी सतीने महादेवाच्या पुढे हात जोडले आणि देवी सती म्हणतायत, नाथ देव देव महादेव करुणा सागर प्रभो दिनोद्धार महायोगिन कृपां कुरु ममोपरी. हात जोडून सतीने विचार त्या ठिकाणी विनंती केलेली आहे, नाथ तुम्ही देवाधिदेव महादेव आहात, स्वभावाने कसे आहात? करुणा सागर आहात, करुणेचा सागर तुम्ही आहात, दिनोद्धार दिनांचा उद्धार करणारे आहात, महायोगीन तुम्ही महायोगी आहात आणि माझ्यावर तुम्ही एक कृपा करा, माझ्यावर कृपा करा. महादेव म्हटले, देवी सांगा मी तुमच्यावर काय कृपा करू असं तुम्हाला वाटतं? त्यावेळेस देवी सती म्हणतायत, नाथ सर्व इंद्रिय ज्याच्या त्याच्या विषयाची लालसा करतात, प्रत्येक इंद्रिय ज्याच्या त्याच्या विषयामध्ये फसतात आणि विषयाच्या अधीन झालेला व्यक्ती हा विषयाधीन झालेला व्यक्ती विषयांच्या मागे लागून त्याची अधोगती होते, तो नरकगामी होतो. याच्यामुळे प्रत्येक इंद्रिय ज्याच्या त्याच्या विषयाची लालसा करतायत ना, मग इंद्रियांना विषयांपासून दूर करण्यासाठी जीवात्म्याने काय केलं पाहिजे? सतीने जेव्हा हा प्रश्न विचारला, महादेव स्मित हास्य करू लागले.
त्याचं कारण, हा प्रश्न जो आहे सतीने जगत कल्याणासाठी विचारलेला प्रश्न होता. जी साक्षात महादेवाची अर्धांगिनी आहे तिच्या अंतःकरणामध्ये हा प्रश्न उत्पन्न होऊ शकत नाही आणि तिला इंद्रिय त्रास कधीही देऊ शकत नाही. जी महादेवाच्या सानिध्यामध्ये राहते, महादेवाचं दर्शन जिला प्राप्त होतंय, महादेवाच्या छत्र छायेखाली राहते, तिचे इंद्रिय कधीही तिला त्रास देऊ शकत नाही. परंतु जगतातल्या लोकांची अधोगती होते, त्यांचा उद्धार झाला पाहिजे, याच्यासाठी देवी सती हा प्रश्न महादेवाला विचारताय. आणि जेव्हा महादेवाला हा प्रश्न सतीने विचारला त्यावेळेस महादेव म्हणतायत, देवी, जोही व्यक्ती विषय आणि इंद्रियांच्या अधीन होतो तो पशुवत आचरण करायला लागतो आणि पशुवत आचरण केलं की त्याची अधोगती होते. परंतु पशुवत आचरण करणाऱ्या व्यक्तीला मानवसारखं राहून त्याचा उद्धार व्हावा असं वाटत असेल तर त्याने महादेवाला शरण गेलं पाहिजे, कारण महादेव हे पशुपतीनाथ आहेत. भगवान महादेव म्हणतायत, हे सती, जो पशुवत आचरण करतोय ना त्याने काय केलं पाहिजे, तर त्याने आपल्या इंद्रियांवर नियंत्रण केलं पाहिजे. त्याने विषयांपासून इंद्रियांना दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, स्वतः प्रयत्न केले पाहिजे. कारण इंद्रियांचा स्वभाव आहे कसा, विषयांच्या मागे लागण्याचा. डोळ्यांना वाटतं नेहमी चांगलं दिसावं, कानांना वाटतं आवडेल तेच ऐकायला मिळावं, जिभेला वाटतं आवडेल तेच खायला आणि प्यायला मिळावं, त्वचेला नेहमी स्पर्श सुखाची लालसा असते, इंद्रियांना नेहमी विषयांची लालसा असते. म्हणून प्रत्येक जीव विषयाच्या मागे, इंद्रियांच्या मागे हा लागलेला असतो. मग त्या इंद्रियांना दूर करण्यासाठी काय केलं पाहिजे? पूज्यपाद प्रातस्मरणीय डोंगरेजी महाराज कथेमध्ये एक सुंदर दृष्टांत सांगायचे. म्हणतात की हे इंद्रिय कसे असतात. एका राजाने राज दरबार भरल्यानंतर घोषणा केली की गावामध्ये सगळे शेतकरी आहेत, प्रत्येकाच्या घरी पशु आहेत, प्रत्येकाकडे बकरी असेल, प्रत्येक व्यक्तीने त्या बकरीला भरपूर खाऊ घालायचं आणि पोटभर खाऊ घातल्यानंतर माझ्या समोर आणायचं. मी हिरवा चारा त्या बकरीला दाखवेल आणि तो हिरवा चारा दाखवल्यानंतर त्या बकरीने अजिबात तो हिरवा चारा खायला नको. ज्याने बकरी तृप्त करून आणली त्याला बक्षीस मिळेल. राजाने घोषणा केली आणि राजाने घोषणा केल्यानंतर बक्षीस मिळण्याच्या लालसेने प्रत्येकाने बकरी घेतली. एवढा हिरवा चारा खाऊ घातला पोटभर, पार राज दरबाराच्या पायरीपर्यंत येईपर्यंत चारा खाऊ घालून घालून तिथपर्यंत आणला. पण राजाच्या समोर त्या ठिकाणी बकरीला उभं केलं आणि राजाने हिरवा चारा धरला, त्या ठिकाणी हिरवा पाला धरला की बकरी काय करायची? काय करेल बकरी? कितीही पोट भरलेलं असलं तरी सुद्धा त्या हिरव्या पाल्याला तोंड लावायला जायची. महिनाभर प्रत्येकाने त्या प्रतियोगितेमध्ये भाग घेऊन 10-10 वेळेस प्रयत्न केले, पण कुणाचीही बकरी तृप्त झालेली नव्हती. मग एका व्यक्तीने विचार केला, चला आपण प्रयत्न करूया. पण त्याने उलट्या दिशेने प्रयत्न केला. घरी भरपूर हिरवा चारा आणला, बकरीला हिरव्या चाऱ्याच्या समोर उभं केलं. बकरी तो हिरवागार चारा खायला लागली की त्या चाऱ्याजवळ तिने तोंड नेलं की तो लगेच तोंडावर सपकनी एक काठी मारायची. अशी क्रिया त्याने 4-5 दिवस केली. बकरीला समजलं की हिरवा चारा दिसला, तोंड जवळ नेलं की तोंडावर फटका, तिला समजलं. मग त्याने ती बकरी घेतली आणि राज दरबारामध्ये गेला. राजेसाहेब, माझी बकरी खाऊन पिऊन तृप्त झालेली. राजा आला. राजाने हिरवा त्या ठिकाणी पाला घेतला, बकरीच्या समोर धरला आणि बकरीच्या समोर धरल्याबरोबर बकरीने लगेच मान फिरवून घेतली. का फिरवली मान? कारण तिने बघितलं की हिरवा पाल्याजवळ गेले की तोंडावर फटका बस. राजाने त्या व्यक्तीला बक्षीस जाहीर केलं आणि सगळ्यांच्या समोर त्या व्यक्तीला बक्षीस मिळालं. कशामुळे बक्षीस मिळालेलं आहे? बकरीने चारा खाल्ला नाही म्हणून. हा झाला दृष्टांत. आता सिद्धांत ऐका. डोंगरेजी महाराज सांगायचे, सिद्धांत असा आहे की आपले इंद्रिय सुद्धा त्या बकरीसारखे आहे. पुन्हा पुन्हा इंद्रिय आणि विषय यांचं मिलन झालं की पुन्हा पुन्हा ते इंद्रिय विषयांची लालसा करतातच आणि विषयांमध्ये फसतातच. पण आपल्या इंद्रियांनी विषयांपासून दूर व्हावं असं वाटत असेल तर आपण त्या इंद्रियांना दंडित केलं पाहिजे.